फक्त हिंदू हिंदू म्हणून काहीच होत नाही, हिंदूंच्या विकासासाठी खरंच प्रयत्न केले पाहिजेत. आणि सध्याचे जे आपले मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांचं माझं काहीही वाकडं नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या गोष्टीमुळं मला अडचण येत होत्या, म्हणजे मी राजीनामा दिला होता पण माझा राजीनामा मंजूर झाला नव्हता, तो आज राजीनामा मंजूर झालेला आहे आणि मी आता माझ्या सामाजिक कामासाठी मोकळा झालेलो आहे. इथून पुढं माझ्यावर खूप खोटे गुन्हे दाखल होतील, चौकशा होतील किंवा अजून काय काय होईल तरी सुद्धा मी घाबरणार नाही आणि मला माझं काम करायचं आहे. त्यासाठीच मी इकडे आलो होतो. मी प्रकाशक, लेखक किंवा शिक्षक होण्यासाठी इकडे आलो नव्हतो, परंतु सामाजिक कामं करत असताना शेवटी पैसे लागतात आणि त्या पैशासाठी गरज असते दुसऱ्या एखाद्या इन्कम सोर्सची, म्हणून मी इकडे आलो होतो. माझा इकडे येण्याचा उद्देश तोच होता. तुम्ही प्रत्येक पुस्तकावर बघितलं असेल की आम्ही प्रत्येक पुस्तकाच्या मागं काहीतरी अमाऊंट ही फक्त बालविवाह थांबवण्यासाठी बाजूला काढून ठेवतोय. सगळे आपलेच आहेत, मराठीच आहेत, हिंदू लोक आहेत, इतर जाती धर्माचेही असतील, परंतु हे सगळे थांबवण्यासाठी मी काम करत आहे, करणार आहे. त्यासाठी आपण आधी जनहित याचिका दाखल केली होती, आता वेगवेगळ्या मंत्रालयातून वेगवेगळे आरटीआय वगैरे यांच्या माध्यमातून आता सगळी माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे आणि या माहितीच्या आधारे आपण भविष्यात वेगवेगळ्या पद्धतीने लढणार आहोत. आणि या लढण्यासाठी माझ्यावर मला माहिती की खूप त्रासदायक गोष्टी येणार आहेत, परंतु कशालाही न घाबरता मला ह्याला पुढे जायचं आहे. फक्त तुमच्या सगळ्यांनी साथ दिली पाहिजे, जेणेकरून हे जे दहा बारा वर्षाच्या मुलींचे लग्न होते, सहावी सातवीला मुलगी असते, तिची शिकण्याची इच्छा असते, मुलगी हुशार असते, परंतु लग्न लावून दिलं जातं आणि सगळ्यात महत्वाचं त्याला पोलीस प्रशासन सपोर्ट करतं. दहा वीस हजार घेऊन त्यांच्यावर त्यांना सोडून दिलं जातं, त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि गुन्हा दाखल होत नाही म्हणून ते पालक काय करतात, सरळ लग्न लावतात. आपल्याकडे कायद्याचा धाक नसल्यामुळं बालविवाहाचं प्रमाण जास्त आहे.